नमस्कार मित्रांनो, आज गुरसाळे मैदानचा क्वार्टर फायनल पार पडलेला आहे आणि त्यामध्ये ही बैलजोडी विजयी या.
राम आणि बादल.
तर हा जो बैल आहे कुठला आहे?
हा बादल मासोली.
बादल आहे मासुलीकरांचा आणि हा राम मासुली.
राम मासोली.
तर घरची गाडी आहे.
घरची गाडी.
कसं वाटते आता तुम्हाला ही गाडी आपले क्वार्टर फायनलला विजयी झाली?
भरपूर चांगलं वाटतं. तिने बैल आपला मुंबईला होता बादल, त्यानंतर आल्यानंतर इथं फेऱ्यात पाहायला बैल चांगला तीन फेऱ्यात.
हां हां. तर हा पायरा कवा झालता काय?
पायरा आता 4-15 दिवस झाले वेळ झाला होता.
हां,
घरचीच गाडी आहे.
घरची घरची गाडी बरोबर आहे. तर आता ही गाडी अशीच कुठं पळताना दिसेल आपल्याला?
पुढच्या महिन्यात चल.
कुठं पाहणार आहे काय?
पुढच्या महिन्यात नियोजन झालं की पुढच्या महिन्यात पळणार आहे गाडी.
ओके. आपलं नाव काय?
सुयश मुळीक.
सुयश मुळीक.
त्यांची घ्या मुळे.
तुमचं नाव सांगा.
मी दिनेश डायव्हर रिसवड.
कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली, गटाला पण चांगली पळाली, सीमेला पण चांगली पळाली.
हां, तर आत्तापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या गाड्या पळवल्या तरी अंदाजे?
गाड्या बऱ्याच पळवल्या मी. आणि त्यात स्वामी बैल माझा आहे चरेगावचा, त्याची गाडी पळवली, बऱ्याच गाड्या पळवल्या, आता नाव काही लक्षात येत नाहीत लगेच.
हां, आत्ता अशाच प्रकारे गाडी तुम्ही कुठल्या मैदानात पळवाल काय सांगू शकता?
ते आता 1 तारखेला गाडी आणायला ठरलं आहे.
1 तारखेला कुठल्या मैदानात?
हां, मायणीच्या मैदानात.
मायणीला. गाव तुमचं?
रिसवड.
रिसवड.
आपलं पहिल्या इदमान आजपर्यंत हे मागच होती, म्हणजे पैरं होत नव्हतं, म्हणून आम्ही घरचीच तयार केली आणि घरचीच गाडी पळवायची पळवतो.
हा, म्हणजे असं कुणाला माग लागायची काय गरजच नाही बाबा ना तुझा बैल ये.
नाही, भरपूर मागं लागलो, पैसे घेऊन मागं लागलो तरी माणसं बैल देत नव्हती.
हा,
त्यामुळे आम्ही निर्णय केला की घरचीच पळवायची.
घरचीच पळवायची आणि गुलाल घरी घेऊन जायचं बाबा, जे काय येईल त्याला वाटणे का भागीदार कुणी ठेवायचंच नाही.
गुलाल हो. आणि गाडी आम्ही हां हो.
खूप छान निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला वाटतंय का अशा प्रकारचा निर्णय इतर बैलगाडी मालकांनी चालकांनी घेतला पाहिजे, काय सांगाल?
आता कसं होतं, ज्याच्या त्या लोकल प्रमाणे पैरं होतात आणि आम्ही जास्त मागं कोणाच्या लागत बसत नाही, कारण बैल आमची पण पळतात. आणि आता कसं या क्षेत्रात असं झालंय की ज्याचा पळतोय तो खालच्याला बघतच नाही, <laughs> असा विषय झाला. त्यामुळे आम्ही घरच्या निर्णय घेऊन घरची गाडी पळवतो.
तुमचं नाव काय सांगितलं?
माझं नाव हिम्मत शेवाळे,
शेवाळे.
मासोली.
राहणार मासोळी.
मासोली.
आता ह्याच्या सोबत किती लोक आहेत?
आम्ही 10 जण आहे.
10 जण आहे. तर मित्रांनो, खूप छान ह्यांचं सरस स्वागत करतो आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. ही क्वार्टर फायनलसाठी पात्र जोडी आहे, आपण पाहताय घरचीच गाडी पळाली गुरसाळे मैदानावरती. तर सर्वच
ऐका, फायनलसाठी पात्र बैलगाडी मालक या ठिकाणी बरोबर 9 वाजता या ठिकाणी फायनलचा फेरा पडवणार आहे. जे खालचे बैलगाडी मालक आहेत, फायनलचे पात्र बैलगाडी मालक लक्षात घ्या, या ठिकाणी क्वार्टर फायनलचं बक्षीस एकत्र करून आता या ठिकाणी क्वार्टर फायनलचं बक्षीस वाटून दिलं जाईल आणि फायनलच्या पात्र गाडी मालकात 8 गाड्या, त्या 8 गाड्या होईल.
ओके, खूप छान. ह्यांचं खूप छान मनापासून आभार मानतो की आता अंधार पडलेला आहे पूर्णपणे, आपण पाहताय, तरी ह्यांना वेळात वेळ काढून आपल्याला छोटीशी मुलाखत दिली, त्याबद्दल Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून यांचं
मैदान संपन्न होत आहे. सभापती केसरी सन 2024
हार्दिक अभिनंदन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. Vikas Nale YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि जरी कोणी ह्या व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं खाली बटन आहे ते दाबायला विसरू नका. आणि कसा वाटला आणि कुठून बघताय तुम्ही ते देखील कमेंटमध्ये सांगा. सभापती केसरीचं मैदान आहे हे गुरसाळे. धन्यवाद.